या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. सिटू व जनवादी महिला संघटनेच्या संयुक्त विद्यमाने महिला दिन साजरा. स्त्री पुरुष समानतेचे तत्व रुजवणे ही काळाची गरज आहे, कॉम्रेड आडम मास्तर. सोलापूर. संयुक्त राष्ट्रीय संघाच्या अहवालानुसार स्त्रियांसाठी सर्वात असुरक्षित ठिकाण आहे त्यांचे घर. आपल्या देशात दररोज 140 स्त्रियांचा जीव त्यांच्या जोडीदारांकडून किंवा कुटुंबातील सदस्यांकडून हिरावून घेतला जातो. एकूण बलात्कारांपैकी 89% बलात्कार जवळच्या ओळखीच्या व्यक्तींकडून होतात. दर 6 तासाला एका नवविवाहित तरुणीची हत्या केली जाते. इतकेच नाही, तर दरवर्षी 5 लाख मुलींना जन्माआधी गर्भातच मारून टाकलं जातं. पितृसत्ताक व्यवस्था आणि नवउदार उपभोगवादी संस्कृती यांच्या युतीमुळे महिला व मुलींसाठी कुटुंबात व समाजात अत्यंत प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. सत्ताधारी भाजप, RSSच्या प्रतिगामी विचारसरणीमुळे याला खतपाणी घातले जात आहे. कामगार वर्गातील आणि अगदी सामाजिक कार्यकर्त्यांच्या घरात देखील पुरुषांना या सामाजिक वर्चस्वाचा मोह सोडवत नाही. ते देखील घरकामात समान वाटा उचलत नाहीत आणि प्रसंगी पत्नी किंवा मुलीला ताब्यात ठेवण्यासाठी हिंसाचाराचा देखील वापर करताना दिसतात. आपल्याला कामगार वर्गात विषमतेची संस्कृती झुगारून स्त्री पुरुष समानतेची तत्वे रुजवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी याप्रसंगी व्यक्त केले. शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून दत्तनगर लालबावटा सिटू कार्यालय येथे संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, माजी नगरसेविका शेवंता देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली महिलांविषयक कायद्यांचे चित्र प्रदर्शन आणि व्याख्यान पार पडले. या चित्र प्रदर्शनात महिलांवरील लैंगिक अत्याचार व शारीरिक हल्ले, महिलांविषयक कायदे, महिलांच्या समस्या, वाढती महागाई, बेरोजगारी, धर्मांधता, सामाजिक गुलामी, शिक्षणाचा अधिकार, स्त्री पुरुष समानता, सामाजिक ऐक्य आणि जातीय सलोखा याची माहिती व संदेश देणारे चित्रप्रदर्शन आकर्षित ठरले. या प्रसंगी व्यासपीठावर सिटूचे राज्य महासचिव MH Shaikh, जनवादी महिला संघटनेच्या राज्य अध्यक्ष नसीमा शेख, माकपाचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर, माजी नगरसेविका कामिनीताई आडम, सिटूचे सुनंदा बल्ला, शकुंतला पाणीभाते, फातिमा बेग, लिंगव्वा सोलापुरे, ॲडव्होकेट कॉम्रेड अनिल वासम, कॉम्रेड दत्ता चव्हाण आदींची उपस्थिती होती. प्रजानाट्य मंडळ कलापथक शाहिरांनी क्रांतिगीते सादर केली. यावेळी प्रास्ताविकात नसीमा शेख म्हणाल्या की अमेरिकेतील शिकागो या शहरातील कामगार महिलांनी 1908 साली याच दिवशी वेतनवाढीच्या व कामाचे तास मर्यादित करण्याच्या मागणीसाठी सुरू केलेल्या संघर्षाची प्रेरणा होती. तेव्हापासून आजपर्यंत हा दिवस संपूर्ण जगभरात आंतरराष्ट्रीय कामगार महिला दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जात आहे.
जगभरात आणि विशेषतः आपल्या देशात भांडवली व्यवस्थेने या दिवसाचा खरा अर्थ लपवून त्याचा वापर व्यापारी पद्धतीने करण्यास सुरुवात केली असली आणि महिलांच्या व घरगुती वापराच्या विविध वस्तूंचा सेल लावणे, प्रदर्शन भरवणे यासाठी या दिवसाचा वापर केला जात असला तरी देखील आजही हा दिवस कामगार महिलांच्या अधिकारांसाठी लढणाऱ्या संघटनाच्या दृष्टीने चळवळीचे मुद्दे व आपला न्याय मागण्यासाठीचे लढे पुढे घेऊन जाण्याचा दिवस आहे. यावर्षी 8 मार्चच्या निमित्ताने कामगार महिलांच्या अधिकारांसाठीचे मागणीपत्र घेऊन जाण्याचा निर्णय राष्ट्रीय पातळीवर घेतला आहे. या दिवसाच्या निमित्ताने नवउदार धोरणांमुळे निर्माण व्यवस्थागत आर्थिक संकट, महिलांचे श्रम स्वस्तात वापरून आपला नफा वाढवण्याचे भांडवली व्यवस्थेचे कारस्थान, घरातील बिनमोलाच्या श्रमामुळे त्यांच्यावर येणारे दुहेरी ओझे व या सर्व परिस्थितीमुळे वाढत चाललेली प्रचंड सामाजिक विषमता, आजारी व्यक्तींची देखभाल, बालसंगोपन या क्षेत्रात होत असलेले महिलांच्या श्रमाचे अवमूल्यन व शोषण, महिलांच्या समाजातील दुय्यम स्थानामुळे, असुरक्षित जीवनामुळे त्यांच्यावर कामाच्या ठिकाणी व घरी दारी होत असलेली हिंसा व लैंगिक छळ आणि या सर्व अन्यायाच्या विरोधात एकजूट करून लढण्याची गरज आहे. महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या बलात्काराची व लैंगिक अत्याचाराची मालिका सुरू आहे. मुंबई, पुणे, संभाजीनगर, नागपूर, परभणी या शहरात घडलेल्या पाशवी आणि हृदयद्रावक घटना हे सूचित करतात की पुरोगामी महाराष्ट्र कुठे चालला आहे. घर, परिसर, कामाच्या ठिकाणी, प्रवास आणि कोणत्याही ठिकाणी महिलांना सुरक्षितता वाटत नाही, कारण पावलोपावली नराधमांची पिलावळं वाढत आहेत. अशा घटनांना पायबंद घालण्यासाठी सरकारने जलदगतीने निर्णय घ्यायला व दोषींवर कारवाई करायला विलंब होत आहे. याचा धिक्कार सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड MH Shaikh यांनी केला. सदर कार्यक्रम यशस्वी आरिफ शेख, अफसाना शेख, लता तुळजापूरकर, सुनीता नरोटे, शरीफा शेख, निलोफर शेख, संगीता एडके, सुवर्णा बोद्धुल, सायरा शेख, महमदी शेख, गीता वासम, राजश्री पद्मा, बेबी मल्याळ, लता बल्ला, अरुणा शेट्टी, सुलोचना श्रीराम, निकिता गोणे, तबस्सुम शेख, राजेश्वरी बिंगी, अनिता मेहत्रे, उमा कारमपुरी, राधाबाई जोरीगल, रंजना जाधव, मिताली निकंबे, अर्चना निकंबे, गायत्री आमाटी, यल्लम्मा मेहत्रे, सुशीला सातालोलू, पायल पावडशेट्टी, स्वतः कोटापल्ली, राहिसा शेख, स्वाती कोटापल्ली तसेच शहीद कुर्बान हुसेन, कॉम्रेड मीनाक्षी साने व कॉम्रेड गोदुताई परुळेकर महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे सर्व पदाधिकारी, संचालक, पूर्णवेळ कार्यकर्ते आदींनी परिश्रम घेतले.
डॉक्टरांनी म्हटलं, माझ्या आयुष्यामध्ये असं कधीही पेशंट बघितलं नाही. डॉक्टरांनी 280 टाके लावले.
25-50 टाके असतात. जसं गोंदडी शिवतो, ती गोंदडीप्रमाणे त्या महिलेला डॉक्टरनी शिवलं. नुसतं ते टाके घालायला जो दोरा लागला, त्या दोऱ्याची किंमत 22,000 रुपये. तिच्या सगळ्या शरीरावर जखम झाला. तुम्ही विचार करा, सगळ्या शरीरामधून 10 बाटल्या रक्त वाहून ती माय म्हणते, मला रडता येत नाही. का रडता येत नाही? डोळ्यातलं पाणी जर जखमेवर पडलं तर आग आग. ती माऊली म्हणते, अक्षरशः मी या आगीमध्ये जळू लागलेली आहे. इतकं मला त्रास, इतक्या वेदना मला होतात. ती महिला मृत्यूशी झंझ देऊ लागली. ही केस इथली तिथली नाही आहे, ही केस आहे संभाजीनगर.
त्रासदायक त्रास देत होत्या. त्यामुळं त्यांनी ठरवलं, आपण सर्व महिला एकत्र येऊ आणि एकत्र येण्याचं जे काही काम आहे ते अगदी सर्वश्रेष्ठ आहे. जेवढ्या तुम्ही एकत्र याल तेवढा त्या कामाला गती येते आणि न्याय मिळण्यास सोपा जातो. आपण देखील या सोलापूरमध्ये बिडी कामगार असू दे, यंत्रमाग कामगार असू दे, अनेक असे कामगार आपल्याकडे आहेत. आपण संघर्ष केल्याशिवाय कुठली गोष्ट आपल्याला मिळत नाही. त्याप्रमाणे त्या ठिकाणी न्यूयॉर्कमध्ये सर्व महिलांनी काय केलं? संप केला. चौका चौकात त्यांनी उभा राहिले आणि न्याय मिळण्यासाठी त्यांनी एकत्र येऊन प्रयत्न केले. 1908 साली आणि 1910ला त्यांच्या मागण्या हे मान्य करण्यास त्या कारखानदाराला, अधिकाऱ्याला भाग पडलं आणि त्यांना न्याय मिळाला.
साल के बुढ़ी तक अत्याचार बढ़ रहे, बढ़ रहे कि नहीं है? आज महाराष्ट्र, आज उत्तर प्रदेश, हरियाणा के बाद में महाराष्ट्र का तीसरा नंबर आया है कि रोज दिन भर में 116 महिलाओं पर अत्याचार, बलात्कार के प्रकरण घटते हैं। ऐसे कितने हो गए? आज हरियाणा में है, उत्तर प्रदेश में है, महाराष्ट्र तीसरे क्रमांक पर अपना महाराष्ट्र है। म्हणजे पुरोगामी महाराष्ट्र कहने वाले अपन लोगों की संरक्षण चळवळी का एक क्षेत्र माना जाता था, आज वो पुरोगामी महाराष्ट्र में देखिए तुम बदलापुर का प्रश्न, छोटी बच्ची 3 साल की, स्कूल में, शिवसेना के स्कूल में वहां पर उसको बलात्कार हुआ। अगर वो उसका भांडा फोड़ होता है, उसे इनकाउंटर कर दिया पुलिसों ने। इनकाउंटर करना अच्छी बात है क्या? हमारी मांग थी क्या? मतलब इनके पीछे का जो जहाँ है, इनके पीछे किसकी साकरी है, इसका पर्दाफाश होगा बोलकर उसको गोली मारकर की.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.